जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आजची सकाळ ना काहीतरी खास होती, कारण आम्ही निघालो होतो महाराजांच्या दर्शनासाठी. कारण खूप दिवस आमचा विचार चालू होता की आपण ना रायगडला जायचं, पण ना तो दिवस येतच नव्हता. कारण असं म्हणतात ना की एखादी गोष्ट जर आपण मनापासून मागत असेल तर ती गोष्ट आपल्याला नक्कीच भेटते. तसंच आमचंही झालं होतं. आम्ही खूप दिवसाचं म्हणत होतो की आपल्याला ना रायगडला जायचं, महाराजांचं आशीर्वाद घ्यायचा, पण ना तो दिवस खरंच येत नव्हता. आणि अचानक ना आमचं ठरलं होतं की आज आपण महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी जायचं. आणि आमची सकाळ सकाळ सुरुवात झाली होती आणि आम्ही निघालो होतो गडावर जाण्यासाठी. मनात ना खरंच खूप छान वाटत होतं, मनापासून आनंद झालेला होता की आपण फर्स्ट टाईम रायगडावर जात होतो. इतके दिवस स्टेटसमध्ये आणि लोकांचेच फोटो बघितले होते, पण ना आपण कधी गेलेच नव्हतो आणि हा अनुभव ना खरंच खूप छान होता. त्यामुळे मनाला खूप छान वाटत होतं. आणि आमची सुरुवात झाली होती सकाळ सकाळ, कारण ना आम्ही ठरवलं होतं जर जायचं असेल ना तर आपल्याला ना सूर्य निघायला ना त्यावेळेस आपण बुरुजापाशी पोहोचलं पाहिजे, म्हणजेच दरवाजा ओपन व्हायच्या टायमाला आपण ना तिथं पोहोचायला असायला पाहिजे. आणि आम्ही तसंच ठरवलं होतं. आम्ही खूप लवकर उठून ना सुरुवात केली होती. आणि हे आमच्यासोबत ना रात्री पण होते, जे की जिजाऊ मासाहेबांच्या आशीर्वादासाठी तिथंही ते होते आणि आम्हालाही माहिती होतं की हे आपल्यासोबत सकाळी असणारच आहेत. आणि इकडं मामा आणि भाचीने तर रात्रीच ठरवलं होतं की सकाळी ना लवकर उठून आपण ना सगळ्यांच्या अगोदर दोघांनी म्हणजे सुरुवात करायची आणि सगळ्यात अगोदर जाऊन आपण दोघांनीच तिथं पोहोचायचं. आणि तसं त्यांनी सुरुवातही केलेली आणि त्या दिशेने त्यांचे पावलंही पुढं चालतच होते. आणि वातावरण इतकं प्रसन्न होतं ना की कोणी म्हणजे मी काही सांगूच शकत नाही आहे. मन खूप प्रसन्न झालं होतं आणि खूप सुंदरही वाटत होतं, कारण हा उगवता सूर्य आम्हाला ना गडावर जायच्या टायमालाच उगवलेला होता, त्यामुळेच आणखीनच छान वाटत होतं. आणि महाराजांचा आपल्याला आज आशीर्वाद भेटणार, त्यामुळे तर आणखीनच म्हणजे हॅप्पी होतो. आणि मामानी भाचीला रात्रीच सांगितलं होतं की आपल्याला ना आज महाराज भेटणार आहेत आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळणार आहे. आणि वर जाताना ना भरपूर माकडे आहेत, त्यामुळे लहान लेकरांना काय पाहिजे असतं हेच तर ना. त्यामुळे ना ती न थांबता न काही म्हणजे उचलून घ्या म्हणतात, ती ना मनानेच सगळ्यांबरोबर चालत होती. आणि तिने ना खरंच लास्टपर्यंत न उचलून कडेवर कोणाच्या जाता आपण स्वतःने तिनं म्हणजे गड चढलेलाही होता. ना नवल या गोष्टीचं वाटत होतं की आपल्याला महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी 20 ते 25 वर्ष आपले गेले, तेव्हा कुठं आपल्याला आत्ता दर्शन भेटतंय. आणि या चिमुकल्यांचं काय, त्यांना ना 2-4 वर्षाच्या याच्यामध्येच त्यांना महाराजांचा आशीर्वाद भेटत आहे. खरंच ना त्यांचं नशीब खूपच छान आहे. आणि हे जे माकडं आहेत ना ते बघून तर सगळ्यांना खूपच उत्साह आला होता, कारण हे बघून ना सगळ्यांना खूपच आनंद होत होता. त्यांना ना येणाऱ्या जाणाऱ्या माणसांची सवय झालेली, पण आपल्याला ना त्यांची सवय नसते, त्यामुळे कुठंतरी मनात भीतीही वाटतेच. पण भीतीला बाजूला ठेवून त्यांना ना काहीतरी खायला द्यायचं असं ठरवलं होतं. आणि तिथूनच थोडे चिप्स आणि पापड ते काहीतरी घेऊन त्यांना द्यायचं असंही ठरवलेलं होतं, कारण ते उड्या मारताना पाहून ना खरंच खूपच छान वाटत होतं. आणि हे जे आहेत ना सेना, त्यांना वाट देणं तर गरजेचंच आहे. आणि इकडे ना मामाने टाकलेलं बघून भाचीलाही लगेच इसाय आला आणि तिने लगेच सुरुवात केली की मलाही टाकायचं आहे. आणि मग काय, मामाने तिचा हट्ट पुरवला आणि ते पुढे आणखीन आम्ही निघालो होतो चालत जाण्यासाठी. आणि हे पडून आलेले पाहून ना ती खरंच खूप घाबरलेली होती, कारण ती माकडांसोबत तर चांगली खेळली, पण ना ह्यांना बघून खरंच खूपच घाबरलेली. आणि तिथून तसंच आम्ही निघून आमचा पुढचा प्रवास सुरू झालेला होता. सगळेच थोडे थकले होते, पण मनात जिद्द होती की आपण लवकरात लवकर वर पोहोचायचं आणि महाराजांचा आशीर्वाद घ्यायचा. त्यामुळे सगळ्यांनी न थकता आम्ही सुरुवात केली आमच्या बाकीच्या प्रवासाला. आणि हा आमचा गोड अथर्व, यांनीही सुरुवात केली होती. यालाही थोडं चालवत थोडं कडेवर घेऊन आम्ही निघालो होतो. आणि इथून ना बुरुज दिसत होते, त्यामुळे मनाला कुठंतरी छान वाटत होतं की हा आपण खूपच जवळ आलेलो आहोत. त्यामुळे आणखीनच जिद्दीने फास्टमध्ये चालत जायला लागलो होतो, कारण खरंच ना याच्या अगोदर इतकं ना कधी आम्ही चाललेलोच नव्हतो. त्यामुळे थोडं पायही दुखत होते, पण ठरवलंच होतं की वर ना जायचं. आणि वर पोहोचल्यानंतर आम्ही अगोदर गेलो.
टकमक टोक पाहण्यासाठी. याच्या अगोदर ना खरंच आम्ही फर्स्ट टाईमच आलेलो आहोत, त्यामुळे ना आम्हाला ना सगळ्यांनाच खूपच छान वाटत होतं. म्हणजे काय आम्हालाच काय इथे किती जरी वेळेस आलं ना तरी सगळ्यांना छानच वाटणार आहे, कारण महाराजांचा आशीर्वाद आपल्याला भेटणार आहे. आम्ही निघालो टकमक टोक पाहण्यासाठी आणि इथून ना खरंच इतका छान व्ह्यू दिसत होता ना की सांगू शकत नाही आहे. तुम्हीही पाहून घ्या, खरंच ना खूप खूप म्हणजे खूप छान व्ह्यू आहे. इथं थोडा वेळ थांबलो, थोडे फोटो काढले आणि नंतर निघालो होतो आम्ही महाराजांचा आशीर्वाद घेण्यासाठी. मग काय आणखीनच उत्साह संचारला होता. तहान लागली होती आणि भूकही लागलेली होती. म्हणलं अगोदर ना आपण ताक घेऊ म्हणजे थोडं छान वाटेल. आणि हे ना आहेत हत्ती तलाव, एवढे मोठे आहेत ना की म्हणजे इथं ना भरपूर मला प्रश्न पडले, पण ना या प्रश्नांचं उत्तर काय मला म्हणजे म्हणावं असं नाही भेटलं. पण ना हे व्ह्यू ना खरंच खूप छान होते. आणि सगळीकडे ना महाराजांचे पोवाडे चालू होते, तर कोणी घोषणा देत होतं, पण न थकता आणि न थांबता सगळेजण चालतच होते. आणि हे जे आहे हे राणी महल आहेत आणि खरंच इतका स्पेस बघून ना तर इतकं छान वाटत होतं. तेव्हा हे ना स्पेस बघितल्यास आणि इथलं असं स्ट्रक्चर बघितल्यास ना म्हणजे जे सिरियलमध्ये बघितलं होतं ना त्याचीच आठवण आली. भूक लागली होती त्यामुळे आम्ही गेलो होतो तिथं जेवण करण्यासाठी. तिथे ना पिठलं भाकरीचं जेवण खूप छान असतं आणि जर वर गेलात ना तर खरंच त्यांच्याकडून जेवण करा. आणि नंतर जाताना ना म्हणजे या काकांकडून कलिंगड घेतले आणि ताकही घेतलं आणि यांच्यासोबत थोडा वेळ गप्पा मारत बसलो. यांना विचारत होतो की हे जे आहे ना फ्रूट्स किंवा बाकीचं जे सामान आहे ना ते तुम्ही कसं आणता. नंतर त्यांचं म्हणणं होतं की आम्ही हे ना डोक्यावरच आणतो, पण हा प्रवास ना खरंच खूप अवघड आहे. Bye bye.